वाशी रेल्वे स्टेशनजवळील फॅन्टासिया बिझनेस प्रिमायसेस कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या व्यवस्थापन समितीवर भ्रष्टाचारी आणि बेकायदेशीर कार्यपद्धतीमुळे महाराष्ट्र सहकार संस्था अधिनियम एकोणीसशे साठ कलम त्र्याऐंशी नुसार दोष निश्चित करून कलम अठ्ठ्याऐंशी नुसार आर्थिक नुकसान भरपाई वसुलीची कारवाई अंतिम टप्प्यात असून या आर्थिक नुकसानाला बेजार तसंच कमिटीस एकूण एकशे पन्नासहून अधिक विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं एजीएम पूर्वी द्यावीत, सभासदापासून गुप्त ठेवलेली प्रकरणं अजेंडावर घ्यावे अशा अनेक भ्रष्ट प्रकरणाबाबत संस्थेच्या जागृत सभासदांनी आज सिडको सहकार संस्थेचे उपनिबंधक प्रताप पाटील यांची सीबीडी बेलापूर येथील कार्यालयात भेट घेऊन निवेदन दिलं. याबाबत माहिती घेऊन कलम अठ्ठ्याऐंशी नुसार दंडात्मक कारवाई त्वरित पूर्ण करू, तसंच एमसी बाबत केलेल्या इतर तक्रारी प्रमाणात केलेल्या मुद्द्यासंबंधी सकारात्मक विचार करून त्वरित कारवाई करण्याचे आदेश देऊ असे प्रताप पाटील यांनी आश्वासन दिलंय.
मी डेप्युटी कंट्रोलर म्हणून रिटायर झाल्यानंतर माझे जे रिटायरमेंटचे पैसे होते त्या पैशाचा विनियोग करण्यासाठी मी अ, फंटासियामध्ये शॉप घेतलं. त्यावेळेला असं वाटत होतं की त्या मिळणाऱ्या पैशामधून आम्ही पेन्शन आमची होऊ शकेल या उद्देशाने आम्ही त्या ठिकाणी पैसा गुंतवला होता. परंतु आता ब- बघता असं लक्षात येतंय की जे पैसे गुंतवले होते ते पाण्यात गेल्यासारखे वाटतात, कारण जो आम्हाला भाडं पाहिजे असतं, आवश्यक आहे, तेवढं भाडं मिळत नाही आणि विकायला गेलो तर किंमतही खूप कमी येते. आपण बघितलं असेल की फंटासियाचा काय कशा प- पद्धतीने विध्वंस झालेला आहे. अगदी म्हणजे त्या ठिकाणी एसी नाही आहे, खूप गरम असा हवा येत असते. कोणी त्या ठिकाणी खरेदी करायला किंवा भाड्याने राहायला कोणी तयार नसतं, कारण तिकडची परिस्थिती बघितली असता, बिल्डिंगची अवस्था बघितली आपण तर लक्षात येईल की त्या ठिकाणी किती दुर, दुरावस्था झालेली आहे.
सर, भ्रष्टाचार हंड्रेड पर्सेंट आहे. आम्ही हे तेव्हापासून ओरडून सांगतोय की सगळीकडे भ्रष्टाचार चाललाय, सगळीकडे आमच्या समोर पॅकेट दिले जात होते, पण आमची दखल कोणी घेत नाही. एफ आय आर झाली पाहिजे होती, डी रजिस्ट्रेशन एवढं ओरडून सांगतायत ते लोक की डी रजिस्ट्रेशन केली, खोटारडे एक नंबर की उगाचच आरोप करतायत. मग त्यांनी बिल्डरकडनं पेपर घेऊन त्या पेपरांची पूर्तता का केली नाही? रजिस्ट्रारने त्याच्यावर त्यांच्यावर एफ आय आर का केली नाही? ऍडमिनिस्ट्रेटर बसला होता, ऍडमिनिस्ट्रेटर तीन वेळा येऊन गेला पोलिसांसकट, मग ऍडमिनिस्ट्रेशनला का ताबा का दिला नाही? चौकशीचे अधिकार आले होते, त्यांच्या विरुद्ध चौकशी का झाली नाही? का डॉक्युमेंट दप्तर त्यांना दिलं गेलं नाही? हे सगळे आमचे ओनर्सचे प्रश्न आहेत. जर ह्याची पूर्तता झाली नाही, ह्याचा आम्हाला नियम नियमात उत्तर मिळालं नाही आणि आमच्या या प्रश्नांची, आमच्या सगळ्या गोष्टीची दखल घेतली गेली नाही, तर याच्या लवकरात लवकर हे येत्या पंधरा दिवसात जी काय मुदत असते ती आम्हाला गव्हर्नमेंट, आता हे जे मला उत्तर दिले त्याच्यामध्ये एक शब्द आहे मुकादम, ह्या सरकारी दप्तरी याचा अर्थ काय मला माहित नाही, तरी पण तिथे प्रश्न मी विचारला होता, माझी क्वेरी होती की प्रमिला म्हात्रे मुकादम, कारण नंतर ह्याच्यावर सुद्धा परत रिक्वेश्चन होऊ शकतो, यांचं कुठल्याही अर्थाने हे लिहू शकतात आणि त्याच्यासाठी म्हणून आमच्या या गोष्टींवर लवकरात लवकर निर्णय देऊन आमचा ह्या फंटासियाचा क्वेश्चन आणि जे आता इलेक्शन झाले परत तीच कमिटी एक एक मताने निवडून आलेली आहेत. तर त्या मेहरबानी करून त्या कमिटीला रजिस्टरनी आदेश द्यावे की प्रॉपर कारभार करा. एवढं त्यांना फक्त हायकोर्टाने आदेश दिलेले आहेत की डे टू डे वर्क करायचं आहे, फक्त डे टू डे वर्क, झाडू पोछा, सिक्युरिटी बस. पण तरी पण लाखो रुपयाचे टेंडर एजीएम मधून पास केले जात आहेत.
ते दोन हजार अठरा मध्ये झालं होतं, पण दोन हजार सतरा मध्येच त्यांनी टेंडरिंग व्ही आर एफ जे एसी म्हणतात ते व्ही आर एफचं टेंडर त्यांनी दोन हजार सतरा मध्येच काढून ठेवलंय. म्हणजे ह्याचं प्लॅनिंग त्यांचं आधीपासून होतं की कसं सोसायटीमध्ये पॉवर घ्यायचा आणि सांगायचं की ब्लू स्टार कंपनीला दिलाय. एकदा पण कन्सल्टंटला मीटिंगला आलं नाही, आम्हाला कुठलाही ट्रान्सपरन्सी नाही, नुसतं आमच्याकडनं पैसे घेतले. आता सहा वर्ष झाली, लोकांचे पैसे आहे त्यांच्याकडे, अजून व्ही आर एफ दिलेलं नाहीये. आम्ही म्हणतो व्ही आर एफ नाही दिलं तर पैसे तर वापस करा आणि जेव्हा प्रोडक्ट द्याल तेव्हा पैसे द्या, पण ते पण नाहीये. आणि आता म्हणे ज्यांनी पैसे नाही दिले त्यांना डब्बल, म्हणजे ह्याचं काय, ते जे बोलतात तेच फायनल. आपल्याला काय किती खर्च काय नाही. म्हणजे पाच सहा वर्षापूर्वी ज्यांनी sixty five sixty eight thousand दिले, आता ते सव्वा लाख रुपये देतील. हे काय फिश मार्केट आहे का? कोण कोण काय पण रेट सांगायची. प्रत्येक कुठला खर्च कुठे जातो ते तुम्ही तुम्ही सांगा ना बराबर. इथं पूर्ण भ्रष्टाचार दिसतो मला. एम सी मेंबर्सच्या ओनर्सच्या साठी काहीच करत नाही, फक्त ते स्वतःसाठी करतात.
Maharashtra News twenty four साठी अनिश बाबर, Navi Mumbai.